तर कसं काय मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. जर तुम्हाला जमीन मोजणीमध्ये शिकायचं असेल किंवा सरकारी कागदपत्रे याबद्दल जर माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओ मिळत जातील. किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला डी एम करू शकता. तर मी तुम्हाला एक नवीन न्यूज घेऊन आलेला आहे, ते भूमी अभिलेखबद्दल, जमीन मोजणीबद्दल. महाराष्ट्र सरकारने भूमी अभिलेख या विभागामध्ये एक नवीन असे नियम किंवा जी आर काढलेला आहे. तो म्हणजेच पोट हिस्स्यांचे मिळणार नकाशे, दुसरा म्हणजे शेतकऱ्याला जमिनीची हद्द कळणार, तिसरा मध्ये भावकीतील वादाला नकाशांचा उतारा. तर याचा अर्थ काय, समजा एका सातबाऱ्यामध्ये अनेक हिस्से असतील, एका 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 सातबाऱ्यामध्ये पाच जणांचे हिस्से असतील. समजा दहा एकर जमीन असेल, प्रत्येकाला दोन दोन एकर जमीन येत असेल, पाच जण असे असतील, तर त्यांना पोट हिस्साची मोजणी मागवणे हे अवघड कठीण जाते. त्यासाठी काय लागतं, अर्ज करावा लागतो, त्यानंतर जे बाकीचे चार आहेत त्यांची सहमती लागते. तर असं न करता आता काय होणार आहे, जर एकही शेतकरी समजा त्यांना जर मोजणी मागवायची असेल पोट हिस्साची, तो आता मागवू शकतो. त्याला पोट हिस्साचा नकाशा मिळणार, सेपरेट सेपरेट असा नकाशा मिळणार आहे. शेतकऱ्याला त्याचा जे एकाचे मोजणी मागवल्यानंतर त्याला आपली हद्द कळणार आहे शेतकऱ्याला. आणि समजा भावकीमध्ये वाद असेल त्यांना प्रत्येकाला एक नकाशा मिळणार आहे. तर हे तीन त्यांना मिळणार आहे फायदे. पुढचं म्हणजे काय, एका सातबारा उतार्यात अनेक खातेदार असल्याने त्याचे पोटहिस्से होणार. हे पहिला कठीण होतं, आता हे सरकारने पूर्ण सोपं केलेलं आहे. पोटहिस्से होणार, त्याला नकाशा मिळणार आणि पुढे प्रत्येक सात बारा पोट हिस्स्याची मोजणी आणि नकाशा मिळणार. मोजणी पण होणार, त्याला प्रत्येक प्रत्येकाला सेपरेट असे नकाशा मिळणार पोट हिस्साचे. तिसरा म्हणजे काय, जमिनीची नेमकी हद्द कळणार, हद्दीवरून होणारे वादही टळणार. जे भावाभावामध्ये, भावकीमध्ये किंवा एका सातबाऱ्यामध्ये जे वांदे होते, भांडणे होती हद्दीवरून, ते हद्दीचे वादही मिटणार. पुढे काय, खरेदी विक्रीसाठी इतर खातेदारांची सहमतीची गरज भासणार नाही. पहिला काय होतं, जोपर्यंत जेवढे जे नाव आहेत सातबाऱ्यावर त्यांची सहमती जर नसेल तर आपण जमीन आपली विकता येत नव्हती. आता काय होणार आहे, त्यांची सहमती न न घेता आपण जमीन आपली खरेदी विक्री खरेदी विक्री करू शकणार आहे. पोट हिस्सेदारांना बँकाकडून कर्ज मिळण्यासाठीही मदत होणार. तर पहिला काय होत होतं, की सातबारामध्ये एक जर एका जर कर्ज घेत असेल तर पूर्ण सगळ्यांची सहमती लागत होती. आता त्यांची सहमती न घेता फक्त पोट हिस्सेदारांना सेपरेट सेपरेट तुम्ही कर्ज घेऊ शकता. हे महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र सरकारने अत्यंत चांगला असा निर्णय घेतलेला आहे भूमी अभिलेखबद्दल. तुम्हाला जमीन मोजणीबद्दल अनेक अशी माहिती मिळत जाईल किंवा बातम्या मिळत जातील. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.